नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज गावरान खिलार जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण बैलजोड्यांची माहिती वगैरे घेऊ, तर व्हिडिओला सुरुवात करू. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाजार वगैरे भरलेला आहे खूप. चोपडा मार्केट बैल बाजार या इथला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला दीपेश भाऊ यांच्या दावणीतील मी तुम्हाला गावरान खिलार जातीच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी आहे आणि एकच नंबर अशी क्वालिटीची जोड शेतकरी मित्रांनो. बघा तुम्ही जोड, हाईटला पण एकदम मोठ्या मापाची जोड आहे. शेतकरींसाठी एकदम चांगली जोड आहे. बागायतदार शेतकरींना जर कुणाला जर खिलार जोडीच्या जर नांद असेल तर जोड वगैरे तुम्ही खरेदी करू शकता. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दीपेश भाऊ, काय कुठली जोड आहे दीपेश भाऊ हे?
गावरान ठेला.
गावरान खिलार आहे का? दाताला कशी आहे दीपेश भाऊ?
करदात.
दाताला करदात करते का? कामाची गॅरंटी कशी भेटेल आपल्याकडे?
मार्का पैसे फुल गॅरंटी.
का मारक्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही राहणार आहे?
हो, संपूर्ण.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, पहिले जोड बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही, जोड एकच नंबर आहे. कसं आहे, गॅरंटेड माल असतो त्यांच्याकडे आणि संपूर्ण मारक्या बशा उठबशाचे संपूर्ण मालक असतात ते. तर जोड पाहू शकता तुम्ही, पूर्ण एकच सारखी जोड आहे. जोडचे तुम्ही पाय वगैरे पाहू शकता, शिंगांमध्ये पाहू शकता, खांद्यांमध्ये पाहू शकता. जोड पूर्ण मस्त एकच नंबर क्वालिटीची आहे. तर जोडची आपण किंमत वगैरे विचारू आपण त्यांना कशी आहे काय आहे. तर दीपेश भाऊ नमस्कार.
बोल बोल.
तर आपले किती जोड उतरले होते आज?
सहा बैल
6 बैल उतरले होते का? तर किती राहिले आता?
आता चार राहिले.
4 राहिले का? तर हिची काय किंमत लावली मग?
91,000.
91,000 का? बाजारला मागितलं का कोणी?
हो, मागे.
मागितलं. कितीपर्यंत मागताय?
71 75.
71,000 75,000पर्यंत मागताय. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, 75,000 किंवा 71,000पर्यंत चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी जोडला मागितली गेलेली आहे. तर तुमची अपेक्षा कितीपर्यंत आहे दीपेश भाऊ द्यायची मग?
81,000.
81,000ला द्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो त्यांना लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. 81,000ला जोड द्यायची त्यांना फायनल. त्याच्यामध्ये पण ते 1000 2,000 त्या म्हणजे मान ठेवून घेतील जर तुम्ही जर काही कमी जास्त चॅनल तर्फे आलं तर 1000 2,000च्या मान ठेवून घेऊ.
चॅनल तर्फे आले तर मान ठेवून जाऊ.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जोड पण एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर मोबाईल नंबर द्या दीपेश भाऊ.
9309 59 74 26.
9309 59 74 26.
26.
नाव काय?
दीपेश धनगर.
दीपेश धनगर अंबाडे का?
अंबाडा.
दीपेश धनगर अंबाडेचे शेतकरी मित्रांनो त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. आडे दिवस पण त्यांच्या घरी म्हणजे सौदा वगैरे होतो. त्यांच्या अजून एक सिंगल बैल गावरान केला तर त्याची माहिती घेऊ. तर हा दाताला कसा दीपेश भाऊ?
6,000.
6 दात का? दात दाखवा बरं का भाऊ. दाताला 6 दात आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या अंबाडाचे शेतकरी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल आडे दिवस पण त्यांच्या घरी वगैरे पण सौदा होतो. जोड सिंगल बैल एकच नंबर क्वालिटीचे आहे.
रेस आपली जाऊ.
रेसिंगचे आहे का स्पेशल?
रेसिंग चालू होते.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, स्पेशल रेसिंगसाठी मागवलेला आहे त्यांनी आपल्या चोपडा बैल बाजारला. एकच नंबर असा क्वालिटीचे आहे. तर याची किंमत कशी लावली आहे मध्ये भाऊ?
त्याचे 65,000.
65,000 का? मागितला का मार्केटला? किती मागताय? 41,000ला मागताय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, रेसिंगवाल्यांना खूपच एकच नंबर क्वालिटीच्या होईल सिंगल. खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर बघू शकता तुम्ही, बैल पण एकच नंबर क्वालिटीचे आहे. ते संपूर्ण गॅरंटी घेता मार्क्या बशाचे, असं संपूर्ण मालक असतात ते.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की माळवी जातीच्या सिंगल बैल या त्यांच्या ज्वाला आहे. जोड होती काही? अच्छा, का एक दिला का बदल्यामध्ये? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक बदल्यामध्ये दिलेला आहे. दाताला कसा आहे हा? दात दाखव बरं का भाऊ. शेतकरी बांधवांनो, दात वगैरे पाहू शकता. दाताला एकदम करदात जोडी आहे आणि चांगली जोडी आहे. सिंगल आहे म्हणजे पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मेन म्हणजे बैलची खासियत पायांमध्ये असते शेतकरी मित्रांनो. तर याची किंमत कशी लावली दीपेश भाऊ? 25,000 का? 25,000 रुपये किंमत आहे शेतकरी बांधवांनो. पाहू शकता तुम्ही, बैल एकदम चांगला आहे, सिंगल आहे. ज्यांना म्हणजे कुणाला बदला वगैरे पण करायचे असेल तर बदल्याचे पण तसं करू शकता ते.
सर्व कामची गॅरंटी.
सर्व कामची गॅरंटी भेटेल. मारक्या बशा, उठ बस्या, सर्व गॅरंटी भेटेल.
बस आहे.
गाळा वखरला क्लिअर आहे का? दोघी बाजू चालतो का सिंगल? दोघी बाजू चालतो. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर असा क्वालिटीच्या बैल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपले अंबाड्याचे शेतकरी आहे दीपेश भाऊ, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता शेतकरी बांधवांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा तुम्ही आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच नंबर. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवणार आहे बाकी बैलांचा. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की चोपडा मार्केट बैल बाजार इथला तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बाकीना खिल्लार जातीच्या बैलजोड्यांची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, काय किंमत लावली खिल्लार जात?
65,000.
65,000. मागितलं का कोणी मार्केटला?
मागितले ना.
मागितलं का? कितीपर्यंत मागताय?
55.
55,000पर्यंत मागताय. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, 55,000ला जोड मागितली गेलेली आहे. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघू शकता तुम्ही. फुल गरम आणि फुल करंटेड आहे. दाताला कशी आहे मग?
सहा सहा दात.
दाताला सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी कशी राहील?
पक्की कामाची गॅरंटी.
मारक्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मारक्या बशाचे संपूर्ण मालक ते राहणार आहे. नाम सांगा आप, नाम बताओ तो आपका.
लुकमान दगडू पटेल.
रुपमान दगडू पटेल. अपना मामलदा?
हो.
मामलदा के रहने वाले. मोबाईल नंबर दो ना आपका.
ते अरमान शेठ.
दादा, मोबाईल नंबर? 9975 8706 12.
8706. 12.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर अरमान पटेल आहे आपले मामलदाचे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. हा सिंगल आहे का अरमान भाऊ? काय किंमत लावली याची?
35,000.
35,000 का? मागताय का कोणी मार्केटला?
मागे.
कसं मागताय मग याला?
27, 28.
27-28 हजारला का? अपेक्षा कितीपर्यंत द्यायची?
बस 30,000 रुपया फायनल.
30,000ला फायनल देऊन टाकायचे गिऱ्हाईक आलं तर. तर शेतकरी मित्रांनो, गावरान खिल्लार जातीच्या बैल आहे, 30,000ला फायनल द्यायचे. लवकरात लवकर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. दात बतावतो आपकी.
चार दात.
चार दात आहे हा वासरं. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, चार दात वासरं आहे. एकच नंबर असे क्वालिटीचे वासरे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर फायनल 30,000 आहे. सांगायला 35,000 रुपये किंमत आहे त्यांची. 30 मध्ये तर काहीच करणार नाही ते कमी जास्त. एकदम फायनल किंमत सांगून दिली तुम्हाला. खरेदी करायला त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. किती जोड्या उतरले आपल्या आज?
पाच बैल उतारले होते, दोन इकावून गेले.
पाच बैल उतरले का? दोन विकले.
हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दोन बैल वगैरे विकले त्यांनी. तर मी तुम्हाला बाकीचे हे पण आपले आहे का?
नाही,
असं आहे का? तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला वरती विष्णापूरच्या व्यापारींच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे. तर बघू शकता. नमस्कार भाऊ. नमस्कार भाऊ, काय किंमत लावली जोडची?
95,000.
95,000 का? मागितलं का कोणी मार्केटला?
मागताय.
कितीपर्यंत मागताय?
70-72.
70-72पर्यंत का? तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, 70-72पर्यंत जोड मागताय. दाताला कशी आहे दादा?
करदाते.
करदाते का? घ्या ना भाऊ, पुढे घ्या ना तिला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. बेस्ट आहे. जर खरेदी करायची असेल तर प्रयत्न करा खरेदी करण्याचा. त्यांचं नाव वगैरे विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड पण चांगली आहे, संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या भाषा उडभाषाची गॅरंटी कशी राहील जोडची?
पुरी गॅरंटी राहील ना, संपूर्ण गॅरंटी.
कामाची पण संपूर्ण भेटेल का? मारक्या भाषा उडभाषा संपूर्ण मालक तुम्ही. नाव सांगा बरं.
फारुख पटेल.
फारुख पटेल. मोबाईल नंबर द्या बरं.
7498 09 1593.
7498 09 1593. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. मामलदाचे शेतकरी आहे. तर दादा, किती जोड्या उतरल्या आहे आपल्या?
दोन जोड्या आहेत, ही एक आणि ही एक.
दोन जोड्या उतरल्या का? एक कुठे आहे? हा, घ्या ना त्याला इकडे.
इधर ले रे, ले लाला, पकड ये. ले ला इधर. ये बघा.
तर गॅरंटी कशी भेटेल याची दादा?
त्यांची बी गॅरंटी संपूर्ण आहे हो.
संपूर्ण भेटेल का? माळवी आहे का?
माळवे.
कामाला कशी चालू आहे?
कामाला फुले.
पूर्ण फुल चालू आहे का? डावी बाजू उजवी बाजू काही प्रश्न नाही, दोघं साईडला चालू आहे म्हणजे दोघं. तर दाताला करदा ते असं आहे का?
करदात.
किंमत कशी लावली याची?
यांची 75 आहे.
75,000 का? घेण्या देण्यामध्ये कसं राहील मग?
होऊन जाईल कमी जास्त.
होऊन जाईल कमी जास्त शेतकरी आल्यावर. तर शेतकरी बांधवांनो, माळवी जातीची पण बैलजोडी दादांकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. जोड चांगली, एकच सारखी जोड आहे पूर्ण. तर पाहू शकता तुम्ही, जोड बघा तुम्ही पूर्ण मागून पुढून. जोड पण अशी एकच नंबर चांगली क्वालिटीची जोड आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपले दादा त्यांची बैलजोडीची किंमत विचारू.
काय किंमत आहे बरं? काय किंमत आहे? हा, लेवा देवा ना.
1,05,000 सांगताय का?
हा, 61 हजाराचे भाऊ.
घेण्या देण्यामध्ये कसं राहील?
हा, मग
जवळ आहे दादा.
65 हजाराचे. हा, मग कसे होते? 90 आहे ना फायनल. दोन कमीचे देशील तू 70, मग 70 हजाराचे देशील भाऊ.
कितीपर्यंत द्यायची मामा तुम्हाला जोड?
90,000.
90,000 का? दाताला कशी आहे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. कामाला चालू आहे सर्व? गाडा वखर लोखंडाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, गाडा वखर एकदम संपूर्ण लोखंडाची गॅरंटी घेतील ते. त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण आपल्या चॅनलतर्फे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर चला मग आपण आता त्यांचे मोबाईल नंबर घेऊ. नाव सांगा बरं तुमचं.
असं का? मोबाईल नंबर द्या बरं. मोबाईल नंबर नाही का? तर शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांकडे कसं आहे, मोबाईल नंबरचा थोडा प्रॉब्लेम असतो. तर तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बराचसा व्हिडिओ दाखवणार आहे. जर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला मग, आपण आता संपूर्ण बाकी जोड्यांची पण तुम्हाला माहिती घेऊ. ही माडवी जोड दिसते मित्रांनो तुम्हाला, जोड पण चांगली दिसते एकसारखी. तर हिची पण संपूर्ण माहिती घेऊ. क्या किंमत लगाई भैया इसकी?
1,30,000.
1,30,000 का? दाताला कशी? एक मिनिट. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना हा व्हिडिओ आवडेल, शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.